Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. शिर्डी व शिंगणापूर या दोन महत्त्वाच्या देवस्थानला जोडणाऱ्या नगर मनमाड महामार्गावरील राहुरी शहर हद्दीतील स्ट्रीट लाईट गेल्या अनेक दिवसांपासून बंद असल्यानं किरकोळ अपघाताचं प्रमाण वाढलंय. याकडे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी त्वरित लक्ष घालून ही स्ट्रीट लाईट लवकरात लवकर सुरू करावी अशी मागणी ह्युमन राईटचे तालुका अध्यक्ष व यारी ग्रुपचे आदिक खैरे यांनी केली आहे. याबाबत नगर परिषदेने लवकरात लवकर कारवाई केली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा आदिक खैरे यांनी दिला.
माझं नाव अधिक खैरे, ह्युमन राईट या संस्थेचा मी तालुका अध्यक्ष आहे आणि यारी ग्रुपच्या माध्यमातून मला प्रशासनाला व राहुरी नगर परिषदेला काही गोष्टी सांगण्याच्या आहे. आपला साधारण एक महिन्यापासून या ठिकाणी आम्ही बरेच वेळेस चहा घ्यायसाठी येत असतो, पण अक्षरशः एक महिन्यापासून हे जे स्ट्रीट लाईट आहे ते बंद आहे. आणि या ठिकाणी हा जो महामार्ग आहे हा शिर्डी शनी शिंगणापूर मनमाड याच्याशी जोडलेला आहे. या रस्त्यावरून खूप मोठी वर्दळ चालू असती. रात्रीच्या टायमाला लहान मुलं, वयोवृद्ध लोक या ठिकाणी ये जा करत असतात. बरेच वेळेस अपघात अपघात होता. अंधार असल्यामुळं बरेच वेळेस प्रवासी बाहेरगावावरून येतात, त्यांचं पण या ठिकाणी लुटमार होली केली जाते, त्यांच्या का त्यांचे पैसे पळून नेण्यात येतात. तर त्यामुळे लवकरात लवकर हे जे अंधार पडलेलं आहे, या स्ट्रीट लाईट आहे, या प्रशासनाने नगर परिषदेने चालू करायला पाहिजे. जर नाही केल्या तर आम्ही यारी ग्रुप व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन ह्युमन राईट तालुका अध्यक्ष या नात्याने आम्ही खूप मोठं आंदोलन छेडू. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.